मित्र हो नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रशांत पाटील, प्रशांत पाटील यूट्यूब चॅनलवर मी आपलं स्वागत करतो. मित्र हो, स्थावर मिळकतीचा दोन लाख रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा रोखीचा व्यवहार झाला आता बंद. महाराष्ट्र राज्याच्या महसूल व वन विभाग खात्याकडनं दिनांक वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी नोंदणी महानिरीक्षक तथा मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य पुणे यांना निर्देशित करण्यात आलेला आहे आणि आता इथून पुढं दोन लाख रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा रोखीचा व्यवहार हा दस्तऐवजामध्ये नमूद करता येणार नाही आणि त्या अनुषंगानं दुय्यम निबंधक यांनी काय काळजी घ्यावी या संदर्भातील एक निर्देशित पत्र जाहीर केलेलं आहे, निर्देशित पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्राच्या निमित्तानं विषयाच्या अनुषंगानंच मी आज आपल्यासमोर हा व्हिडिओ घेऊन येत आहे. मित्र हो, महाराष्ट्र राज्याच्या महसूल व वन विभाग खात्याकडनं नोंदणी महानिरीक्षक यांना काय निर्देशित पत्र केलेलं आहे आणि त्याच्यानुसार काय आता इथून पुढं स्थावर मिळकतीचे दस्तऐवज होत असताना कॉन्सिक्वेन्सेस त्याचे होणार याबद्दलच्या मुद्द्यांची या ठिकाणी आपण चर्चा तर करणारच आहोत. परंतु तत्पूर्वी जर आपण या व्हिडिओला प्रथम असाल, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल शेअर सबस्क्राईब करा की जेणेकरून आपल्याला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येत राहतील. मित्र हो, महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभाग खात्याकडनं दिनांक वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी नोंदणी महानिरीक्षक तथा मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य यांना निर्देशित करण्यात आलेला आहे आणि कोणत्याही एखाद्या मिळक स्थावर मिळकतीबद्दलचा व्यवहार हा दोन लाख रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा मोबदला दस्तऐवजामध्ये लिहिता येणार नाही आणि अशा स्वरूपाचा दस्तऐवज ह्या दुय्यम निबंधक कार्यालयाने स्वीकारू नये म्हणून अशा पद्धतीचा एक निर्देश करणारं पत्र जाहीर केलेलं आहे. मित्रो, महाराष्ट्र शासनाला हा निर्णय का घ्यावा लागला याची पार्श्वभूमी आणि अशाही परिस्थितीमध्ये जर असा एखादा व्यवहार होत असेल तर त्याचे परिणाम काय होतील या मुद्द्यांची आपण या ठिकाणी चर्चा करत असताना पहिल्यांदा आपल्याला याची पार्श्वभूमी लक्षात घेतली पाहिजे. या देशाच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये माननीय नामदार पारडीवाला आणि न्यायमूर्ती नामदार न्यायमूर्ती महादेवन यांच्या खंडपीठासमोर दिवाणी अपील नंबर पाच हजार दोनशे ऑब्लिक दोन हजार पंचवीस हे प्रकरण दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अंतिम सुनावणीस आल्यावरून त्या प्रकरणामध्ये जाहीर केलेला निर्णय कर्नाटक राज्यातील बेंगलोर शहरातील एका बी गुरु शेखर नावाच्या व्यक्तीनं the correspondence R B N M S educational institution यांच्याविरुद्ध दावा दाखल केलेला होता एका मिळकतीच्या अनुषंगानं आणि त्याच्यामध्ये त्या वादी बी गुरुशेखर नावाच्या पक्षकारांना ह्या प्रतिवादी एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन विरुद्ध एक निरंतरची ताकीद त्याच्यात मागणी केलेली होती, ती अशा स्वरूपाची की त्या मिळकतीमध्ये जरी प्रतिवादीचा कब्जा असला किंवा त्या मिळकतीचे काही अभिलेख समजा प्रतिवादीच्या लाभात असले तर त्याचा त्यांनी गैरफायदा घेऊन ती मिळकतीची विक्री हस्तांतर करू नये, थर्ड पार्टीचे राईट त्या ठिकाणी क्रिएट करू नयेत म्हणून अशी मागणी करणारा एक त्यांनी ताकीद मागितलेली होती.
मित्र हो, त्या दाव्यामध्ये ह्या वादी बी गुरुशेखर नावाच्या पक्षकाराचं असंही म्हणणं होतं की ती मिळकत आहे ती त्या मिळकतीच्या मूळ मालका मालकाला रक्कम रुपये नऊ करोड रुपये मी मोबदला देऊन रक्कम रुपये पंच्याहत्तर लाख रुपये ही रोख स्वरूपात विसारा दाखल देऊन ही मिळ साठेखत मी करून घेतलेलं आहे आणि माझं खरेदीपत्र होणे सध्या आता गोईंग ऑन आहे किंवा ते चालू प्रक्रियेमध्ये आहे. दरम्यान ह्या प्रतिवादी the correspondence R B N M S educational इन्स्टिट्यूशननं त्याचा ह्या त्यांचा असलेला कब्जा किंवा काही त्यांच्या नावानं असल्याचा गैरफायदा घेऊन त्यांनी ती मिळकत ती मध्ये तिरायत लोकांचे हक्क निर्माण करू नयेत म्हणून साठीचा दावा दाखल केला होता आणि त्या दाव्यामध्ये ही ताकीद मागणी केलेली होती. हे प्रतिवादी एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन त्या दाव्यामध्ये नगर दिवाणी न्यायालयातील त्या दाव्यामध्ये हजर झाले आणि त्यांनी एक दिवाणी व्यवहार संहिता एकोणीसशे अकरा अ आणि सात अकरा ड या तरतुदीखाली अर्ज दिला की तो दावाच चालू शकत नाही, तो दावाच मेंटेनेबल नाही आणि त्यामुळं तो आमच्याविरुद्ध दावा तो काढून टाकावा अशी मागणी करणारा अर्ज दिलेला होता. नगर दिवाणी न्यायालयानं त्या सात अकरा अ आणि सात अकरा डच्या अर्जाची गुणवत्तेवर सुनावणी घेतली आणि अखेरीस ते प्रतिवादी पक्षाने दिलेला अर्ज हा फेटाळून टाकला आणि दावा चालवण्याची प्रक्रिया चालू ठेवली. त्या आदेशावरून व्यथित होऊन प्रतिवादी एज्युकेशनल इन्स्टिट्यूशननं कर्नाटक उच्च न्यायालयाच्या खंडपीठाकडे एक याचिका दाखल केली आणि नगर दिवाणी न्यायालयाचा तो सात अकरा अ आणि सात अकरा ड खाली झालेला आदेश आव्हानित केला. कर्नाटक उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती खंडपीठाने ते प्रकरण पुन्हा फ्रेश हेअरिंगकरिता नगर दिवाणी न्यायालयाकडे वर्ग केलं, रिमांड केलं आणि पुन्हा परत नगर दिवाणी न्यायालयामध्ये तिथं त्या प्रकरणाची सुनावणी होत असताना जो आधीचा आदेश त्या नगर दिवाणी न्यायालयाने पारित केलेला होता त्या अर्जाबद्दल तोच आदेश कायम केला. अर्थातच तो अर्ज सात अकरा अ आणि सात अकरा डचा अर्ज नामंजूर करण्याचा आदेश हा कायम ठेवला. पुन्हा परत त्या आदेशावरून व्यथित होऊन दी प्रतिवादी पक्ष दी एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन हे कर्नाटक उच्च न्यायालयाच्या खंडपीठाकडे याचिका घेऊन आलं. त्यावेळेस त्या कर्नाटक उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती खंडपीठानं तोच निर्णय पुन्हा परत नगर दिवाणी न्यायालयाचा कायम केला. या दोन्ही न्यायालयांच्या निर्णयामुळे व्यथित होऊन सर्वोच्च न्यायालयामध्ये हे प्रतिवादी पक्ष या तरतुदी अन्वये अपिलाद्वारे गेलं आणि त्या अपिलामध्ये अपील नंबर पाच हजार दोनशे ऑब्लिक दोन हजार पंचवीसद्वारे त्या प्रकरणाची सुनावणी झाली. मित्र हो, त्या सुनावणीमध्ये माननीय नामदार सर्वोच्च न्यायालय काय त्या प्रकरणातील खटल्यामध्ये निर्देशित करताना म्हटलेलं आहे हे आपल्याला या विषयाच्या निमित्तानं खूप महत्त्वाचं आहे. आता अर्थात त्याच्यातील त्या प्रकरणाच्या बाबतीतील इतर कायद्यांखाली केलेली तरतुदीची कारणमीमांसा ही सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे की कलम बावन्न खालचं टी पी ॲक्ट कलम बावन्न खालचं प्रोटेक्शन उपलब्ध असणार नाही आहे. याच्याशिवाय की the there there is no privity of contract, म्हणजे की त्याच्यातला प्रिव्हिटी ऑफ कॉन्ट्रॅक्ट हा असा स्वरूपाचा हा वादाचा प्रसंग नाही किंवा त्याचा राईट उपलब्ध असणार नाही आहे. याच्याशिवाय मित्र हो की या देशामध्ये दोन हजार सतरा साली की जो आपल्याला आत्ताच्या व्हिडिओच्या निमित्तानं खूप महत्त्वाचा भाग आहे की दोन लाख रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचे व्यवहार हे करण्यासाठी कुठं मनाई आहे किंवा कुठं त्याच्यामध्ये एक प्रतिबंध घातला गेलेला आहे, फॉर्बिडन केलेला आहे लॉने.
या देशामध्ये दोन हजार सात ब्लॅक मनी बाहेर यावा म्हणून डिजि डिजिटलायझेशन किंवा ऑनलाईन पद्धतीचे bank to bank, bank account to bank account अशा स्वरूपाचे व्यवहार व्हावेत म्हणून इन्कम टॅक्स ॲक्टच्या कलम दोनशे एकोणसत्तर एस टी या तरतुदीन्वये दुरुस्ती करण्यात आली आणि त्याच्यामध्ये अशी मनाई घातली गेली की कोणत्याही व्यक्तीस आता एखादा व्यवहार करावायचा असेल तर तो व्यवहार करत असताना दोन लाख रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा रोखीचा व्यवहार करता येणार नाही आणि जर असं कोण करत असेल तर it will amount to the contravention of the section दोनशे एकोणसत्तर S T of the Income Tax Act, म्हणजे की आयकर अधिनियमातील कलम दोनशे एकोणसत्तरच्या एस टी कलमाचं हे उल्लंघन होईल आणि त्याची शास्ती म्हणून याच इन्कम टॅक्स ॲक्टच्या कलम दोनशे एकाहत्तर डी प्रमाणे डी डी प्रमाणे हे त्याच्यावरती जेवढी त्या व्यवहाराची रक्कम आहे तेवढ्याच व्यवहाराची रक्कम ही पेनल्टी म्हणून कलम दोनशे एकाहत्तर डी डी अन्वये त्यांना ती ड अन्वये लावता येईल किंवा ती लावण्यात यावी आणि ते लावण्याबद्दलचा शास्ती लावण्याबद्दलचा अधिकार हा त्या इन्कम टॅक्स ऑथॉरिटीला आहे. मित्र हो, मान्य नामदार सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठासमोर म्हणजे की खंडपीठानं हेच अधोरेखित केले गेलेलं आहे की ignorance of fact is excusable but ignorance of law is not excusable. साठेखत किंवा एखाद्या मिळकतीबद्दलचा असा कोणताही खरेदीपत्राचा किंवा इतर तत्सम कुठलाही स्थावर मिळकतीचा मोबदल्याचा व्यवहार करत असताना या देशामध्ये असलेला कायदा मला माहीत नाही आहे आणि म्हणून मग आम्ही त्या दस्तऐवजामध्ये रोख रक्कम रुपये अमुक अमुक एवढे मिळाले, दोन लाख रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रक्कम ही आम्हाला गावी मिळाली असं पक्षकाराने नमूद करून जर असे व्यवहार होत असतील तर ते व्यवहार कुठेतरी संशयास्पद आहेत, ते वैध कायदेशीर नाहीत. जेव्हा असं कंट्राव्हेन्शन करून तरतुदींचं कायद्याचं उल्लंघन करून जर एखादा पक्षकार जर न्यायालयामध्ये दाद मागण्यात येत असेल तर त्याला त्या ठिकाणी ती त्याचे बाब आहे ती संशयास्पद आहे, त्याला तशी दाद ती मागता येणार नाही असं अधोरेखित करून मान्य नामदार सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठानं ते त्या प्रतिवादी पक्षाचा त्या दाव्यामध्ये दिलेला अर्ज होता, दावा फेटाळून टाकावा म्हणूनसाठी मागणी करणारा अर्ज, तो मंजूर केला सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने आणि तो दावा काढून टाकण्याचा आदेश त्या ठिकाणी पारित केला. परंतु याच्याशिवाय आणखीन पुढं असं पारित केलेले आदेश पारित केला गेलेला आहे ह्या खंडपीठाने की मित्र हो, सर्वोच्च न्यायालयाने केलेला आदेश हा कोर्ट मेड लॉ असतो आणि तो सर्व नागरिकांवरती बंधनकारक असतो आणि म्हणून मान्य नामदार सर्वोच्च न्यायालयाने याच प्रकरणातील आदेश पारित करत असताना या देशातल्या राज देशातल्या सर्व राज्यातील राज्यांना असा निर्देश, असा एखादा जर व्यवहार एखाद्या त्या दस्तऐवजाबद्दलचा व्यवहार जर एखाद्या त्या कॉम्पिटंट ऑथॉरिटीकडे होत असेल तर त्याबद्दलच्या व्यवहाराची माहिती ही त्या संबंधित इन्कम टॅक्स ऑथॉरिटीच्या कार्यालयास तात्काळ कळवली पाहिजे आणि त्याच्याबद्दलची कार्यवाही त्यांनी तत्पर आरंभली पाहिजे. आणि जर कोण डिपार्टमेंट असं त्याच्यामध्ये हयगय करत असेल तर त्यावेळेस त्या संबंधित खात्यातील कर्मचारी अधिकाऱ्यांविरुद्ध सुद्धा त्यांनी त्यांच्या कर्तव्यामध्ये हलगर्जीपणा केला म्हणून त्यांच्यावरती ती शिस्तभंगाची सुद्धा कारवाई करण्याबद्दलचं आदेशित या खंडपीठाच्या निर्णयामध्ये समायोजन केलेलं आहे. आणि म्हणून मित्र हो, म्हणजे अर्थातच थोडक्यात या देशातला कायदा मला माहिती नाही म्हणून कोणालाही बचाव उपलब्ध असणार नाही आहे. आणि जो काय व्यवहार करावायचा आहे तो पारदर्शीपणानं असला पाहिजे, ऑनलाईन असला पाहिजे, बँक टू बँक अकाउंट असा व्यवहार असला पाहिजे. आणि ह्याचा हे का तर इन्कम टॅक्स ॲक्ट जो आहे त्याचा पर्पज सर्व होण्यासाठी हे सर्व ह्या गोष्टी बाबी झाल्या पाहिजेत, म्हणून माननीय नामदार सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने ह्या खटल्याच्या कामी असा आदेश केलेला आहे. या देशातल्या सर्व राज्यातील किंवा केंद्रशासित प्रदेशातील ह्या संबंधित खात्यांना हे ह्याद्वारे निर्देशित करण्यात आलेलं आहे. मित्र, आता अशा स्वरूपाचे जर व्यवहार होत असतील तर महाराष्ट्र राज्याचा विचार करत असताना महसूल व वन विभाग खात्याकडनं जे मुद्रांक नियंत्रक नोंदणी महानिरीक्षक कार्यालयास कळवण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे. आणि त्या नोंदणी महानिरीक्षक जे कार्यालय आहे त्यांना असं त्या आदेशित करायला लावलेलं आहे की त्यांच्या सबऑर्डिनेट दुय्यम निबंधक किंवा जिल्हा निबंधक म्हणून जे अधिकारी आहेत त्यांना असं आदेशित केलं गेलेलं आहे की कोणताही एखादा रक रक्कम रुपये दोन लाख किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा जर एखादा हस्तांतरणासंदर्भातील दस्तऐवज होत असेल आणि तो रोखीच्या स्वरूपात जर ती पक्षकार करत असतील तर त्याबद्दलचं माहिती हे तात्काळ त्यांच्या कार्यक्षेत्रातील इन्कम टॅक्स अथॉरिटी आयकर विभागा कार्यालयाला त्यांनी ती कळवलं पाहिजे. आणि जर अशी बाब जर बेदखल करून एखाद्या अधिकाऱ्याने तो दस्त जर तसा स्वीकारलेला असेल आणि तेच त्याच्यामध्ये कुठेही दखल घेतली गेली नाही ह्या मुद्द्याची, तर त्यावेळेस मात्र मग त्या संबंधित दुय्यम निबंधक अधिकाऱ्यांविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई हे ते त्या तपासणी दरम्यान जर ते तसे सापडले हायगे हलगर्जीपणाच्या कृत्याबद्दल तर त्याबद्दलची कारवाई त्यांच्यावरती करण्यात यावी म्हणूनसाठी हे या न्यायनिर्णयाद्वारे किंवा सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयाद्वारे सुद्धा असं शास्तीच्या स्वरूपाची एक बाब कळवण्यात आलेली आहे सर्व राज्यांना. आणि त्याचबरोबर ह्या संबंधित राज्य सर्वच राज्याच्या ह्या महसूल व वन विभाग खात्याकडनं याची दक्षता घेऊन हे नोंदणी महानिरीक्षक यांना त्या कार्यक्षेत्रातील नोंदणी महानिरीक्षक यांना याबद्दलची कार्यवाही करण्याबद्दल अवगत केलेलं आहे किंवा निर्देशित केलेलं आहे. मित्र हो, अशा परिस्थितीमध्ये आता इथून पुढं असा व्यवहार हा वैध असणार नाही. किंबहुना मान्य ना म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने एखादा प्रकरण न्यायालयामध्ये असं प्रलंबित असेल अशा स्वरूपाचं दस्तऐवजातलं वा तर त्या वादातील म्हणजे की जे दस्तऐवज आहेत त्या दस्तऐवजाबद्दलचा असा व्यवहारसुद्धा हा जर दिसून आला न्यायालयाला तर त्या न्यायालयानं सुद्धा त्यांच्या कार्यक्षेत्रातील आयकर विभागास कळवणं हे बंधनकारक म्हणजे राहणार राहू राहणार आहे, हे आपल्याला इथं लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे थोडक्यात इथून पुढं तर आता आपण एखादी मिळकत खरेदी करत असताना जो काय आपला मोबदल्याचा व्यवहार ठरलेला आहे तो तो व्यवहार हा आपल्याला एकतर बँक अकाउंट टू अकाउंट किंवा ऑनलाईन डिजिटल पद्धतीनं आपल्याला तो व्यवहार करावा लागेल आणि त्या पद्धतीचंच आपल्याला पालन ह्या आयकर अधिनियम आहे त्याला अनुसरून करावं लागेल. मित्र हो, आता अशा पद्धतीचे दस्तऐवज होत असताना कोणकोणत्या दस्तऐवजांना ह्या तरतुदी किंवा हे निर्देश लागू होतील? तर साधारणपणे माझं मत म्हणून की बक्षीसपत्राच्या दस्तऐवजाचा अपवाद वगळता, अदलाबदल पत्राच्या दस्तऐवजाचा अपवाद वगळता इतर सर्वच प्रकारच्या दस्तऐवजांना की ज्याच्यामध्ये दोन लाख रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा व्यवहार हा जर त्या दस्तऐवजामध्ये नमूद केलेला असेल आणि त्याच्याबद्दलचं details, description of the consideration बाब ही जर डिजिटल पद्धतीची जर नमूद केलेली नसेल आणि रोखीच्या स्वरूपात जर नमूद केलेली असेल तर असे व्यवहार हे वैध असणार नाहीत. त्याला या आदेशान्वये किंवा या तरतुदीन्वये आता त्याला तो बॅन आलेला आहे. मित्र हो, महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभाग खात्याकडनं जो नोंदणी महानिरीक्षक यांना निर्देशित करण्यात आलेलं निर्देशपत्र हे मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नमूद केलेलं आहे. ह्या व्हिडिओच्या समाप्तीनंतर मी त्याची फोटोकॉपीसुद्धा मी त्याच्यासोबत आपल्याला सादर केलेली आहे. तेव्हा मित्र हो, आज या विषयाच्या निमित्तानं मी आपल्यासमोर सादर झालो. मी सादर केलेला व्हिडिओ जर आपल्याला आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.